Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वरोरा येथे चाकुने वार करून युवकाची हत्या. वरोरा पोलिसांनी आरोपीला काही तासातच केली अटक. वरोरा येथे दिनांक 8 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटाच्या दरम्यान केसरी चंदन गणपतीजवळ आरोपी अमोल नवघरे, वय 35 वर्षे, हनुमान वार्ड, वरोरा यांचा मृतक नितीन चुटे यांच्यात वाद झाला. त्यानंतर मृतक हा साई मंगल कार्यालयाजवळ आला असता आरोपी त्याचे मागे येऊन शस्त्राने शरीरावर सपासप वार करून गंभीर जखमी केले. सदर घटनेची माहिती वरोरा पोलीस यांना मिळताच तातडीने वरोरा पोलीस सदर घटनास्थळी पोहोचून गंभीर जखमीला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे दाखल केले असता काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्यांचे तपासयंत्रणा संपर्क करीत सदर घटनेतील आरोपीला हा वणी रोडवर अवघ्या काही तासातच अटक करण्यात यश आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक भस्मे, पोका सोनोने, नवघरे, प्रशांत नागोसे यांनी केली. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह वरोरा तालुक प्रतिनिधी नागेश्वर निबानळकर.